पाऊस होता आता, पाऊस चालू आहे. मग माझा चहा नाही झाला अजून. पाऊस पडला काय? हो, पाऊस पडला. कमेंट करा, कमेंट करा पटपट.
नमस्कार मयुरीताई, काय म्हणताय? हो. हाय, नमस्कार. प्रशांत दुसऱ्या लाईव्हला होता हो का? सं संभव पिल्लू काय करतात? पिल्लू झोपले आहे, संभव आहे. मयुरीताई नमस्कार. नमस्कार मयुरीताई, नमस्कार. ऐक, like done, thank you Sandeep दादा. पाऊस होय आहे आहे हो, पाऊस आहे. संदेश संदीप दादा नमस्कार. पाऊस चालू आहे. संदीप दादा नमस्कार. लाईक करा, कमेंट करा पटापट. निलेश हो का? धन्यवाद धन्यवाद. <laughs> चार पाठवलंय का? धन्यवाद संदीप दादा. चेहरा का असं उदास? काय नाही. महेश दादा नाही आले का? नाही आले महेश दादा.
मयुरीताई चहा, ओके, चहा पाठवले का? Thank you. एवढा चहा पित नाही मी, गरमी लय होते ताई. हो, गरमी भरपूर आहे आणि एवढा चहा पियत नाही मी. गरम होतंय. हां, गरम होतंय, भरपूर गरम होतंय, तरी पाऊस चालू आहे. संभा तिथं सुकाट घेतलं मी साफ करायला सगळे मुंग्या परातीत घेतल्या, चढतील मुंग्या हातावर. उष्णता फेकली आहे. तेरा कप चहा पाठवलाय फक्त. एक कप पण नाही घेत. एक कप नाही, एक कप पण नाही घेत बाबा चहा मी. काय झालं? काय नाही संदीप दादा, बोला ना. धन्यवाद, धन्यवाद निलेश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. रत्नागिरी योगेश नेहमी येते माझ्या लाईव्हवर आणि कुठून आहेस? धन्यवाद. फक्त किती जण आहे तुम्ही लाईव्हवर? एकच लाईक झालं, एकच लाईव्हला लाईक एकच झालंय. मयुरी, मयुरी चहा पिला का? नाही पाटील दादा, मी चहा पिला नाही. सग एवढे जण आहेत हा बरं का, म्हणजे मला समजते कोण कोण लाईव्ह करत नाही लाईव्हला, बरं का. सगळेजण आहेत पण लाईव्हला लाईक दोनच. सगळे आपलेच आहेत पण लाईव्हला लाईक दोनच आहेत.
मम्मी.
कसे आहो? मस्त. बोल ना.
जाम घेऊ?
जाम कशाला घेऊ?
काय?
ओ जाम का असंच खायचंय का?
चपाती हवी.
चपाती कुठे आहे? Like done, thank you. Hi, नमस्कार मयूरताई, मी लाईक केलं. ओके. कोणी लाईक नाही केलं काय माहिती, बघा बघा, जाऊ द्या मग.
लाईक करा भावानो. संभव काय करतोय? संभव बसलाय. चहा हाय ताई, हाय. चहा झाला, पिला का? पिला ताई? नाही नाही, चहा नाही पिला दिलीप. हाय मयुरी, कशी आहेस? मस्त. तुमच्यासारखे भाव एवढे धान धकडत म्हटलं मस्त असणार ना. गप ना, पाणी तिकडे पलटी करतोयस. एवढं पाणी भरून ठेवलंयस बघ ना.
हे बघ, यायला लागलं.
मी लाईक केलं. मी केलं. ओके. हे बघा, संभवनी मनी प्लेयरच्या झाडाला पाणी वगैरे घातलं नाही. बघितलं काय? मनी प्लेयरचं झाड आहे, घरी लावलंय मी मनी प्लेयरचं झाड. त्याला पाणी किती घातलंय बघा संभवने. बघितलं काय? बघा, फुल भरून घातलंय पाणी मनी प्लेयरच्या झाडाला. मला लय आवडतं मनी प्लेयरचं झाड बरं का. लय हे झालं, हिरवी हिरवी पानं झाली, पिवळी पिवळी हिरवी हिरवी पानं होती. मी पुण्याला होते तेव्हा अशी होती हिरवी हिरवी गार. कसं झालंय माझं झाड? अशी होती हिरवीगार पानं आणि कसं झालंय माझं झाड. कुठून आहेस मयुरी? रत्नागिरीवरून. ताई ताई बोल, बोला बोला. का उशीर झाला? चहा नाही घेतला, चहा केलाच नाही मी. बापरे, एवढे नाही पाणी घालायचे संभव. नमस्कार. छान झालं ताई झाड. हां, संभवनी पाणी किती घातलंय बघा झाडाला. काय सांगायचं. पुण्याला होते तेव्हा खूप मोठं झाड झालेलं, खूप म्हणजे असं पूर्ण असं दरवाजाला मी असं हे केलं करून घेतलेलं. खूप छान झालेलं मनी प्लांटचं झाड. विलास हाय, नमस्कार. खिडकीत आहे ना झाड, वाढेल झाड ताई. हो, खिडकीत लावले, इथे लावले हो, इथं आहे. ओके ओके, ओळखलं का नाही? नाही ओळखलं बाबा.
छान आहे. <clears throat> हो का संदीप दादा, जेवण झालं का? नाही अजून. हाय ताई, हाय, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा <clears throat> आणि चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बघा कुणा कुणा व्हिडिओ आवडतात, सपोर्ट करा सगळ्यांनी तुमच्या बहिणीला. हाय ताई, आपण कुठून? रत्नागिरीवरून. हां, तर सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का. पावसातून पाणी कमी घालत झाडाला. हाय ताई, हाय. हो सिद्धेश दादा. सगळ्यांनी कोण नवीन असेल लाईव्हला तर लाईव्हला जाऊन चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. चॅनलला जाऊन बघा व्हिडिओ तुम्हाला आवडतात का. लाईक करा, कमेंट करा. अरे बाळा नीट बोल रे. लग्न झाले का म्हणजे का तुझे डोळे गेले का? तुझे डोळे गेले आणि ह्याला माझ्या महाकालीन लवकर ते बडव्या. एवढा मोठा मंगळसूत्र घातला तरी म्हणतो लग्न झालंय का? उलादलास कधी गेलास ना, तुझी किरडी बांधली कधी नाही ती संध्याकाळच्या वेळेस. हरामखोर कुठला. लग्न झालंय का म्हणतो, तुझे डोळे नेलान कधी नाही ते माझ्या महाकालीन उतरया. अक्कर मासे लावड्या कुठला आलाय माझ्या लाईव्हवर आणि म्हणतो लग्न झालंय का म्हणून. भडवा कुठला. तूच मरशील. तुझ्यासारखं वाईट नाही बोलले तुला मी. तुझ्यासारखं विचारलं नाही तुला लग्न झालंय का, तू माझ्याशी लग्न करशील का, तुला मुलं आहेत का, मी नाही विचारलं रे भडव्या. तू विचारलंस, तू चुकी केलीस. वरचा बघतोय कुणी काय बोललंय ते भडव्या. तूच मरशील, लवकर जाशील, तुझी किरडी लवकर बांधाय होईल बरं भडव्या. बघ फक्त नाही तुला लवकर उठवायला लावतं. तुला बघायचं का कोण आहे मी? बघ इथं, इथं शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, बघ कोण आहे मी इथं. बघ तुझे डोळे नेला मेल्या भडव्या ते, हे बघ काय शिवकन्या मी, शिवकन्या. तुझ्यासारखी लुंगी पांगी नाही इथं. अशी दोन मिनिटात उडवीन तुला भडव्या. बावलट कुठला, बावलट आहेस म्हणून तू आलायस माझ्या लाईव्हवरती. तुझ्यासारख्या नीच हरामी माझ्या लाईव्हवरती आलाय. अर्धांगडो अर्ध्या डोक्याचा बिंडोक. स्वतः बिंडोक आहे म्हणून माझ्या लाईव्हवर आलाय बिंडोक डोक्याचा. कोण पण कोण पण सांगेल लाईव्हवर, एवढं लाईव्हवर तर कोण पण सांगेल कोण बावलट आहे. अरे बावलटासारख्या तूच कमेंट केलेस आणि बावलट तूच आहेस. तुझंच मेंदू गुडघ्यात आहे, समजलंस का? शिवकन्या आहे मी, शिवकन्या भडव्या. बघितलंस का शिवाजी महाराजांचं स्मारक समोरच आणि म्हणतोस का हराम लावड्या कुठला. अख्खी सोशल मीडिया बघते कोण कुणी कमेंट केला लग्न. तुझे डोळे गेले ह्याला नेऊन ह्याला लवकर माझ्या सुकाई वरदा ते लवकर जातील बघ पुढच्या वर्षी पण तुला नाही जर मोतीबिंब झाला डोळ्या तुझ्या, बघ फक्त उतर्या विसरून जाशील.
प्रत्येक गोष्टी तुला आठवल तू काय कमेंट केलीस म्हणून. हरामखोर साला. कुणाचं पण शाप कुणाला लागत नसतात उगाचच. माझा शाप तुला लागणार आहेत, कारण की तू कमेंट केली आहेस भाडव्या तशी. मला म्हणतो तू मरशील. तुझ्या शापाने मरू शकत नाही मी. माझा देव माझ्या पाठीशी चांगला उभा आहे, समजलास का? पापी कुठला. स्वतःच्या पोरीला पण घेऊन झोपशील, बायका पोरांना सगळ्यांनाच बहिणी सकट. नीच कुठला लावड्या, समोर आहे की माझ्या. तुझा उपटून कसा टांगते बघ झाडाला.